आंतरराष्ट्रीय पातळीवर योग दिन म्हणून निवडायचा होता तेव्हा 21 जून या दिवसाची आपण निवड केलेली आहे. ती अगदी अभ्यासातून केलेली आहे. सर्वप्रथम या जागतिक योग दिनानिमित्त तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आताच बऱ्याच तुमच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने योगाचं महत्त्व, योग म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि खरंच योग तर मुळात योग म्हणजे काय, तर योग हा संस्कृत यूज या धातूपासून आलेला शब्द आहे. म्हणजे यूजचा अर्थ जोडणे असा आहे, सांधणे. मग त्यामध्ये काय जोडायचं? शरीर, मन, आत्मा, श्वास. योग म्हणजे वेगवेगळ्या मग नुसतं काही शरीराला वाकवणं असं नाही, तर योग हा मन, शरीर, तुमचा आत्मा, तुमचा श्वास या सगळ्यांचं एकत्रीकरण करणं आहे, या सगळ्यांना सांधणं आहे आणि यातनं तुमच्या जीवनाचं जे सार्थक आहे ते करणं आहे. ज्या समाधीस्थ ठिकाणाला आपण जायचं असं, मोक्षाकडे जायचं असं आपण म्हणतो ना, तर त्या ठिकाणाकडे आपल्याला या सगळ्या मार्गातनं जाण्याचा सगळ्यात उत्तम जर पर्याय कुठला असेल आजच्या जीवनशैलीमध्ये तर तो आहे योग. मित्रांनो, आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्ही सगळेजण पाहतो. खरं तर मी सुरुवातीला तुम्हाला सांगू इच्छितो की आदरानं सर किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी गेलो की डॉक्टर असं माझ्या नावापुढं लागतं, परंतु मी डॉक्टर नाही, तर मी डॉक्टर क्षेत्रातला एक कर्मचारी आहे जो की पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये काम करतो, जे की क्षकिरण तुम्ही बघता, एक्सरे टेक्निशियन म्हणून मी काम करतो. परंतु सरांचं सगळ्यांचा हा मोठेपणा आहे की ते माझ्या पुढं नावापुढं डॉक्टर वगैरे लावतात, कारण तशी पद्धतच आहे की हॉस्पिटलमध्ये एखादा शिपाई जरी असला तरी त्याच्या नावापुढं डॉक्टर लागला जातं, तशीच परिस्थिती. त्यामुळे हे सुरुवातीला क्लिअर करतो. आणि आता बघा तुम्ही, आम्ही बारकाईनं आमचं निरीक्षण असतं की तुम्ही बघा, तुम्ही हाडाच्या डॉक्टरकडे गेला तर हाडाचा डॉक्टर तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, गुडघ्याचा प्रॉब्लेम असू द्या, मणक्याचा प्रॉब्लेम असू द्या, तुम्हाला काय सांगणार, अरे योगासनं कर. तुम्ही एखाद्या फुफ्फुसाच्या डॉक्टरकडे गेला तर फुफ्फुसाचा डॉक्टर सुद्धा तुम्हाला काय सांगेल, अरे प्राणायाम कर, भस्त्रिका कर, भ्रामरी कर, हे प्राणायाम कर, उज्जयी प्राणायाम कर. तुम्ही एखाद्या हार्ट स्पेशालिस्टकडे गेलात, हृदयरोग तज्ञाकडे गेलात, आजकाल बघा तुम्ही कुठं सुद्धा म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये हृदयविकाराचं प्रमाण हे प्रचंड वाढलंय. कधी कधी तुम्ही बघता पेपरमध्ये वाचता किंवा टीव्हीमध्ये बघता की जिम करताना सर माणसं आज जिम करता करताच त्यांना हार्ट अटॅक येतो आणि ते जागेवरच कोसळत आहेत. म्हणजे अशा ठिकाणी जर अशा डॉक्टरकडे तुम्ही गेला तर ते तुम्हाला सांगतील की प्राणायाम कर, योगासनं कर. म्हणजे आज जीवनशैलीमध्ये आपल्या जे प्रचंड बदल झालेले आहेत, आज जी आपली वेगवेगळ्या प्रकारे जीवनशैली जी दूषित झालेली आहे त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची जर सांगड आपण घातली पाहिजे तर ती योगासनांची घातली पाहिजे. योगाचे वेगवेगळे प्रकार आहेत. खरं तर त्या खोलीपर्यंत जाण्यासाठी आपण एक वेगळं चर्चासत्र त्यासाठी आयोजित करू शकतो, खूप मोठा विषय आहे. परंतु राजयोग असेल, हठयोग असेल, कर्मयोग असेल, ज्ञानयोग असेल, ह्या योगाचे वेगवेगळे प्रकार आहेत. पण या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला काय करायचंय, आजच्या जीवनशैलीशी निगडीत खरं तर योगाची सुरुवात ही प्राचीन आहे खूप, 5000 वर्षापूर्वी. आजच्याच लोकसत्तामध्ये एक छान लेख आलेला होता की सिंधू संस्कृतीच्याही पलीकडे काही योगाचे त्यांना पुरावे सापडलेले आहेत. म्हणजे इतकं प्राचीन हे सगळं आहे. आणि महर्षी पतंजली असतील, त्यांनी खऱ्या अर्थाने योगाची ही जी सूत्रता आहे, जी मांडणी आहे ती केलेली आहे. त्यानंतर वेगवेगळे महंत असतील, मग चक्रधर स्वामींचं नाव त्यामध्ये अग्रगण्याने आपल्याला घ्यावं लागेल की त्यांनी सुद्धा योग विचार हा सर्वसामान्यापर्यंत कसा पोहोचेल हे त्यांच्या संत साहित्यातून दाखवून दिलंय, कृतीतून दाखवून दिलंय. मग आजच्या या घडीला तुम्हाला सगळ्यात चांगली जीवनशैली ही फक्त योगामुळेच साधता येऊ शकते. खरं तर आज बघा तुम्ही सगळीकडे जग प्रचंड प्रगत झालंय, सगळीकडे बघा तुम्ही उपचारामध्ये बघा, जगामध्ये पहा वेगवेगळ्या मशीन्स आल्या, म्हणजे अगदी सगळ्याच गोष्टीचं जे जाळं आहे ते प्रचंड पसरलंय. परंतु माणसाचं आरोग्य बघा बरं तुम्ही, माणसाचं आरोग्य सुधारलंय का? तर निश्चितच नाही. आज जागतिक आरोग्य संघटना जी आहे, जागतिक पातळीवर काम करणारी WHO नावाची जागतिक आरोग्य संघटना आज वारंवार सांगते की या येणाऱ्या काळामध्ये भारत हा मधुमेहाची राजधानी बनतोय. शिवाय जगाला सगळ्यात मोठं संकट जर कुठलं असेल तर ते आहे NCDs या रोगांचं. NCDs म्हणजे काय, तर नॉन कम्युनिकेबल डिसिजेस. त्याच्यामध्ये काय येतं, त्याच्यामध्ये येतात मानसिक आरोग्य, त्याच्यामध्ये येतात कर्करोग, कॅन्सर, त्याच्यामध्ये येतो डायबिटीज, त्याच्यामध्ये येतो आपला BP. या सगळ्या रोगांचा आज जगाला म्हणजे खूप मोठं संकट आहे. आज बघा तुम्ही गावागावामध्ये बघा की पूर्वी आपण बघायचो कॅन्सरचे एखाद दुसरा पेशंट आपला आढळायचा, BP sugar तर हे प्रत्येक गावामध्ये हजारोच्या संख्येनं जे नागरिक आहेत त्यांना लागू झाले. खरं तर खेदाची बाब अशी आहे की आमच्याकडं 30च्या आतमधले काही पुरुष, काही तरुण मंडळी येतात ज्यांना TB झालेला आहे, ज्यांना डायबिटीज आहे, ज्यांना बऱ्याच प्रमाणात कॅन्सर आहे, असे सगळे मंडळी येतात. खरं तर या सगळ्यांवर जर आजच्या घडीला कुठला सगळ्यात चांगला आणि उत्तम पर्याय असेल तर तो आहे योग साधना, ज्यामध्ये फक्त शरीर वाकवणं हाच येत नाही तर त्यामध्ये येतात प्राणायाम. प्राणायाम आपल्या माणसाला जगण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर तो आहे श्वास.
श्वास. आणि बघा तुम्ही, आपण बघा की माणसाचं जे एकंदरीत स्वभाव आहे आणि माणसाचं एकदा तुम्ही कधी कधी स्वतःला थोडंसं चाचपून बघा, जेव्हा आपण रागात असतो तेव्हा आपला श्वास बघा अगदी फुललेला असतो, अगदी फासफूस फासफूस आपलं चालू असतं, अगदी जोरात जोरात आपण श्वास टाकत असतो. आणि जेव्हा आपण शांत असतो तेव्हा आपला श्वास आपल्यालाही समजत नाही. मग योगामध्ये हे सगळं साधायचंय, श्वासावर नियंत्रण ठेवायचंय आणि नकळत या सगळ्या गोष्टींचा सार जर कुठं आहे तर तो आहे की आपण वर्तमानात राहिलं पाहिजे. आपण भूतकाळाचा विचार न करता, भूतकाळाचं ओझं न वाहता किंवा भविष्यकाळाचा सुद्धा विचार न करता आपण सध्या जे काय करत आहोत, जे काही आपलं सध्या चालू आहे त्यावर लक्ष केंद्रित करणं हा सगळ्यात मोठा योगाचा आपल्याला फायदा आहे. जनरली आपण सगळीकडे बघतो की आज मानसिक आरोग्य हे माणसाचं धोक्यात आलेलं आहे. साधनं आपल्याकडे भरपूर आली, परंतु तिचा आपण वापर कशा पद्धतीने करतो, किती वापर करणार आहोत आपण. आता बघा, लहान लेकरू बघा, एखादं रडायला लागलं ना, आई त्याला मोबाईल देऊन टाकते आणि ते लगेच शांत होऊन जातं. परंतु खरं तर पूर्वी बघा, लेकरू रडायला जर लागलं तर आई त्याला जवळ घ्यायची, आईच्या मायेनं, आईच्या पदराच्या मायेनं ते लेकरू शांत व्हायचं. परंतु आईच्या पदराची जागा आज मोबाईलने घेतली, आईच्या ममतेची जागा मोबाईलने घेतली. आणि आजकाल आया सुद्धा फेसबुक, इंस्टाग्राम या सगळ्या गोष्टीमध्ये इतक्या बिझी झाल्या की त्यांना सुद्धा लेकरांकडे फारसा काही रस नाही किंवा 2-3 वर्षाच्याच काळात त्यांना लेकरांना शाळेत टाकण्याची वेळ येते, कारण ते सांभाळण्याचं त्यांना नकोसं वाटतंय. म्हणजे हे एकंदरीत ही जी जीवनशैली आपली बदललेली आहे त्यावर सगळ्यात सुंदर आणि उत्तम असा पर्याय जर असेल तर तो आहे हा योग विचार. आणि चक्रधर स्वामींनी जे सांगितलंय पहाटे करण्याचा, तर त्याचे अनंत असे फायदे आहेत. कारण दिवसाचे जे वेगवेगळे प्रहर सांगितले आहेत त्यामध्ये अत्यंत पवित्र, सुंदर, शांत असा जर कुठला कोवळा आणि सुंदर असा जर कुठला प्रहर असेल तर तो आहे आपली सकाळ. म्हणजे आपली लहानपणी आपल्याला आठवतं.